नमस्कार मंडळी, तर बघा आज फायनली आज फायनली परत एकदा आमचं बेडरूमचं शिफ्टिंग चालू झालंय.
फायनली
का तर आहे ना, मला परत इकडचं आता तुम्ही बघितलंच मागे एक दोन महिन्यांपूर्वी शिफ्टिंग केलेलं, इकडचं कपाट इकडं, इकडचं बेड इकडं. पण मी गणपतीची साफसफाई केलेली, त्याच्यात मी बेडरूम स्किप केलेलं, कारण मला माहिती होतं की मला बेडरूम हे नको आहे, मला बेडरूम थोडंसं वेगळ्या पद्धतीचं हवं आहे, म्हणजे थोडंसं फार शिफ्टिंग करायचं, कारण लाईटचा बल्ब गेल्या कपाटाच्या वरती तर थोडीशी लाईट कमी पडते. तर माझं सकाळचं म्हणजे दिवसभराचं रेग्युलरचं सगळं काम आवरलेलं आहे. आणि इकडे ह्यांचं बघा काय चाललंय. आणि इथं ही पेपर ब्लास्टची मशीन पण बेडरूममध्ये होती, ती पण शिफ्ट करायला लावली त्यांना.
खरे खरे
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट दाखवते, जी की आमची पुढची रूम होती ना, जी डेकोरेशनची मटेरियल होतं त्यात, तर ती प्रॉपर आवरली आम्ही काल पूर्ण दिवसभर आवरली बघा, तर पूर्ण व्यवस्थित.
मी एकट्याने आवरली.
हो, मी एकट्याने. तर तिथं तर एवढा पसार होता ना, म्हणजे खूप सारा पसारा होता, पण मग ते एकदाच फायनल सगळा सेटअप वगैरे व्यवस्थित लावलेत. आणि गणपती बाप्पाचं साफसफाईच्या वेळेस आता तुम्हाला वाटेल की आताच मध्ये साफसफाई केलेली गणपती बाप्पासाठी, तर गणपती बाप्पांसाठी फक्त मी हॉल, किचन आणि बाहेरचं पार्किंग वगैरे एवढंच क्लीन केलेलं. ही वाली रूम जी ठेवलेली, तर बघा आता व्यवस्थित पसारा मांडलाय, म्हणजे जरी बऱ्यापैकी कमी झालाय पसारा असं वाटतंय तो व्यवस्थित मांडल्यामुळं, नाहीतर आधी पूर्ण खाली लोळलेलं असं.
ते काढून आणले ना सेटअप लावलेले मंडळांचे, मग कळल तुला.
हा, ही पण ही पण जागा पॅक होणार आहे.
काय काय.
बाकीचे सेटअप आता पाच ठिकाणी सेटअप लावलेले आहे, त्याच्यामुळं ते समजून येत नाहीये. सो आता मी घेणार आहे, आज आहे टाईम, म्हणजे आज ॲक्च्युली आमच्या इथं मंडळाची पूजा आहे गणपतीच्या संध्याकाळी, पण मी म्हटलं की मग तशी पूजा आहे तर एक टाईमचा स्वयंपाक स्किप होतो, स्वयंपाक स्किप झाला तर एक टाईमची भांडी स्किप होतात, मग तो वेळ कुठंतरी इकडं देऊयात म्हणून. मग बघा इथं सगळं ह्यांनी मशीनवरचं पूर्ण पसारा खाली टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपड्यांची तर अशी अवस्था झाली आहे ना की बाप रे बाप. <laughs> तर हे बघा साड्या वगैरे खूप विस्कटल्यात, मला घड्या पण करायच्या होत्या, पण माझं डोक्यात होतं की आधी शिफ्टिंग करायचं, कारण एकदा घड्या केल्या ना की कपाट हलवलो की परत एकदा ते ढासळणार, परत मला नव्याने घड्या करायला लागतील, म्हणून मी हाय असंच ठेवलं, म्हणलं हे एकदाचं शिफ्ट करून मगच एकदाच्या घड्या करायच्या म्हणून. सो चला आता let start. <laughs> तर बघा सो आम्ही स्टार्ट केलं आणि सगळ्यात आधी शंभूचे इथं स्टिकर वगैरे लावलेले होते काही स्कूलचे इम्पॉर्टंट, तर ते सगळे काढून घेतले, कारण तिथं कपाट लावायचं तर काहीच उपयोग नाही. तर बेड बाहेर ओढून त्याच्यातलं सगळं काढलं, झाडून झोडून घेतला बेड आतनं बाहेरून सगळीकडं. आणि बेडमध्ये काय आतमध्ये गोधड्या वगैरे असतात, तसंच होतं साहित्य. बेड पुढे घेऊन मागचं पुढचं झाडून काढलं, कारण माझं असं असतं ना की सांदा कोपऱ्यांच्यात कसं असं हात जात नाही, पुढे मागं पुढं वस्तू केल्याशिवाय तिथलं खालचं झाडून पुसतं करता येत नाही. तर मी दोन्ही खिडक्या व्यवस्थित क्लीन वगैरे केल्या आणि त्याच्यानंतर झालं असतं की दादा झाले गायब, मग मी माझा एकटीचाच कार्यक्रम चाललेला बेड सारायचा, ते गेले शंभूला स्कूलवरून आणायला. तर मग मी बसलेले आपली माझी मी रेटत तर नव्हतं, कारण आपल्या तेवढा स्टॅमिनाच नाही आहे की ढकलायला, पण तर बघा अर्ध क्लिनिंग झालं, बेड इकडे शिफ्ट केलं, अजून कपाट शिफ्ट करायचं राहिलंय.
तसंच बेड थोडाफार सारला.
आणि इकडे बघा कोण आले, मी तुम्हाला दाखवते.
अरे नाही, तो नाही आला.
नाही आला? अरे देवा, मी तर ब्लॉग स्टार्ट केला खरंच, सिरियसली
तिकडे गेले खेळायला, खेळायला गेले ते. हा
शूज काढून लगेच
हा, तो जात असतो खेळायला.
नाही.
कुठे?
चिंटू.
डायरेक्ट तिकडे जाऊन लपून बसले बदमाश. चला आजा आजा मेरी जान, आजा मेरी जान. माझ्या बाजू गड जिंकून आले माहिती का? स्कूलवरून आला की असं भेटतं जसं काय वर्षाने मम्माला भेटतोय. होय. हे काय, हा काय प्रकार, हा काय प्रकार बाई, काय हा प्रकार.
नाही, फोन नाही उचलला, परत केला का?
चल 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 आतमध्ये बघ बेडरूमची मम्माने काय अवस्था केली बघ. चल
काय काय
पळतच.
अरे बा,
कशी अवस्था
ओके, पण आता आता
मम्मा सारखं सारखं बेडरूम चेंज करते ना बाबू. पण आता हे बेडरूम तुला आवडणार आहे, शंभर टक्के आवडणार आहे. काय करणार, एवढं छोटंसं बेडरूम आहे की ते फक्त इकडचं साहित्य इकडं उचलून ठेवल्यावरच असं थोडंफार चेंज वाटतं, नाही तर बाकी ह्याच्यात काहीच करू शकत नाही आपण. सो फक्त हे कपाट हलवायचा, बेड हलवायचा, तेवढंच काम असतंय. त्यातनं ते मला खूप ओरडतात, म्हणतात की बावळट सारखं काही पण करत राहते. पण जरा ते थोडंफार नवीन चेंज वाटतं है ना बाबू.
दाखव.
अरे नाही होत तसं नाही होत, तू इथं नीट पकड, असं पकडून बोल. हम्म, हम्म, हम्म. बोला.
दाबायचंय मला हे.
अरे दाबायचं काय, मी आज ह्याला लावलंय ट्रायपॉडला, तर तो दाबतोय बटन.
ए यार, कसं काय करू, चार्जिंगच आहे ना मोबाईल.
सो रेग्युलर तर बघा बघा मी किती काम केलंय माझं, मी एकटीने बेड तिकडे ओढून ठेवलं. काय
भारतरत्न द्यायचा काय का तुला? द्यायचा का?
काय तुम्हाला तर किंमतच नसते बायकोची, आपली बायको इतकं काम करते.
चल घे, राहू दे. मला वाटलं कपाट बी ठेवला असशील.
हो बघितलं का, काय वाटतं का एकटे, माझा तेवढा जीव नाहीये कपाट ठेवायला. चला चला घ्या.
माझ्यापेक्षा दोन चार भाकरी जास्तच खात असशील.
अयो राम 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 राम.
ए अरे तुटन कायच काय.
तर शंभूला, अच्छा हा का, शंभूच्या स्कूल मध्ये काय आहे शंभू उद्या
फंक्शन
फंक्शन आहे. कसलं फंक्शन आहे?
फॉर्म मॉर्निंग प्लॅनेटचं प्लॅनेट प्लॅनेट म्हणजे जसं की अर्थ, ज्युपिटर,
फ्रॉम मॉर्निंगचं फंक्शन आहे. हम्म कशाचं? प्लॅनेट्स म्हणजे अच्छा जे ग्रह असतात, म्हणजे ग्रह वगैरे ना. तर त्यासाठी शंभूला ड्रेस भेटलाय. तर हा ड्रेस आहे का शंभूचा?
मार्स.
मार्स आहे. तर त्यातला शंभू आहे मार्स. मार्स म्हणजे मंगळ ग्रह ना.
अरे गर्ल सारखं वाटतंय ड्रेस मला.
मंगळ ग्रह, मंगळ ग्रह असा असतो का? रेड असतो का मंगळचा ग्रह?
अरे गर्लचा आलाय तुला चुकून.
गबसावा असेल हे, असंच काहीतरी असणार आहे. त्यांना ग्रह बनवायचे म्हणले हे असंच काहीतरी चकपक चकपक असणार आहे.
ग्रह चकपक असतात.
हम्म. पण हे ड्रेस रिटर्न करायचा ना स्कूलमध्ये, कारण हे असला ड्रेस घरी ठेवून काय करणार आहे, हे कोण घालणार आहे?
हम्म, रिटर्न.
परीला दिलं तर परी बी नाही घालणार असलं झगामगा है ना. <laughs> काय करू मग मी आता तुमच्या मोबाईलचा?
अरे चार्जिंग व्हाय नाही मोबाईलला.
इथं माझं काम पडलंय आणि तुम्हाला काय तर मोबाईलचं पडले का?
अरे काय काम हे, लय एवढे एवढेसे केलं काय उपकार केले काय?
हा काय उपकार बघितलं का, करून ते करून वर अजून.
एवढे एवढेसे केले, एवढे एवढेसे केलं आणि दहा वेळा मी हे केलं, मी ते केलं. नाचू का आता, नाचू का इथं मुद्रा करू का तुझ्या समोर?
खरा खरा खरा.
करा.
मग उलट जरा कौतुक करावं बायकोचं.
हे दहा वेळा सांगते मी हे केलं, मी तिथे केलं.
बायको किती दिवस झाला, आज पाच दिवस झालं साफसफाई करती.
अरे कौतुक उपकार केल्यासारखं सांगते माझ्यावर.
बघितलं का, असं आहे असं एवढं करून सरून उपकाराची भाषा केल्यावर किती किती वाईट वाटतं माणसाला.
मग माणसाला वाईट वाटतंय तर दहा वेळा माणसानं म्हणू नये मी हे केलं, मी ते केलं, मग आमच्या उपकाराला केलं का तुम्ही?
मग साफसफाई कोण करणार? काय गावात माणसं बोलवायची का करायला, असं म्हणा की तुम्ही.
गावातनं बोलवायचे का माणसं?
<laughs> हे चल हे चल,
ए अरे मोबाईल चार्जिंग आहे ना माझा.
काय दहा वेळा मोबाईल मोबाईल लावलाय. बरं झालं चार्जिंग स्विच ऑफच व्हायला पाहिजे एकदाच, म्हणजे मला हे कपाट शिफ्ट करून द्या एवढं, मग जावं तुम्हाला कुठं जायचं तिकडं. चला आजाद करते मग मी तुम्हाला. चला एवढं मला कपाट शिफ्ट करून द्या प्लीज.
आम्ही एक शेंग खातो आधी, जरा एनर्जी येईन शेंग खाल्ल्या.
भूक लागली यार, जेवायचंय. वाजले किती? अडीच वाजले, अजून मला भाजी करायची, चपात्या झाल्यात, जेवायचंय आणि मग जावा तुम्ही.
चल बनव चपात्या.
चला मग नुसतं भाकरी, दोन टाइम भाकरी खावा.
कशा करते रे? भाकरी.
तू काय बाबा हॅपी आहे ना? तुला तुला आवडला हा ड्रेस तुझा? Okay thank you. हे काय ते कशाला पुसतोयस?
खराब झाले म्हणून.
अगो बाया कामाचा दिवा, आता काय बोलायचं. <laughs> तर त्याच्यानंतर परत एकदा साफसफाई चालू झाली, तर कपाट वगैरे व्यवस्थित हे केलं आणि त्याच्यानंतर बघा कपाट इकडं परत शिफ्ट केलं, जे की आता स्टिकर दिसायचं बंद होणार आहे, जे मागं बेस्ट फ्रेंडचं स्टिकर होतं आहोंच्या आवडीचं. आणि ह्या दोघांचा बघा मध्ये मध्ये असं टाइमपास असतो, काम कमी टाइमपास खूप सारं करतात. आणि ह्यांचं तर काय फोन काय सुचूनच देत नाही, सारखं फोन कोणाचं कोणाचं येत असतं तर बोलतात. तर थ्री पीसचं कपाट आहे, ह्यातले दोनच पीस ह्या भिंतीला लावले आणि एक पीस इकडच्या भिंतीला लावला, जेणेकरून आरशाचं कसं वेगळा छान वाटेल असं हिशोबाने.
तर बघा सेटअप झाला.
झाला कपाट इकडे शिफ्ट केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपाटात एवढा राडा झालाय, म्हणजे कव शंभूच्या कपड्यांचे आहेत ना, ह्याच्यात मी नवीन वाले कपडे ठेवलेत आणि इकडे त्याचे डेली यूजचे कपडे ठेवलेत.
अय मम्मी,
आणि शंभूचा कपड्यांचा ढीग बघा तिथं दाराच्या साईडला ढीग लावला, एवढे कपडे टाकून द्यायला काढलेत, कारण काही कपडे फाटलेत पण काही त्याला बसत नाहीत, काही पॅन्टी शॉर्ट होत आहेत असं आहे. ए तू का उघडा बसलायस?
घालून दे,
ए घाल तिकडं. आणि बॉबी आलाय, बॉबी आहे जो की मला हेल्प करतोय शंभूच्या कपड्यांच्या घड्या करायला.
घालून दे.
होय बॉबी? हम्म. बॉबी तसा कामाचा माणूस आहे शंभूपेक्षा. शंभू काहीच काम नाही करत, तसं बॉबी थोडंफार तरी काम करतो हाय ना. हसतोय काय ह्याची सिस्टम.
सिस्टम
ए उघडा रे उघडा, एक मुलगा बघा बघा दोघं नोकर आहे.
दोघं नोकर आहे माझे.
काय वाटतं का तुला जीवाला? होय. सो बघा, आणि आता माझा माझा हा वाला खालचा एक कप्पा आहे माझा, जे की माझे ठेवणीतले ड्रेस म्हणा, जीन्स म्हणा, टॉप म्हणा, काही वन पीस असे आहेत, ते फक्त मी एवढ्याच पॅसेजमध्ये ठेवते.
ओय.
आणि बाकी वरती दादांचा कप्पा, इथे शंभूचा कप्पा आणि हा माझा कप्पा. आणि हे पूर्ण इकडचं कपाट आहे जे की फक्त आणि फक्त त्या साड्या आहेत. मी आता सगळं आधी आवरते, मग तुम्हाला लास्टला दाखवते. चला. सो फायनली माझी बेडरूम आवरून रेडी झालेली आहे. तर बघा कपाट आपलं ह्या साईडला होतं. आता मी शंभूचं स्कूलचं स्टिकर लावलंय, फक्त मेकअपचा आरसा इकडे ठेवलाय, फक्त एवढंच आर आवरायचं राहिलंय. पण आज आहे मंडळाच्या गणपतीची पूजा, तर म्हटलं आरतीला पण जायचंय पूजेला. सो मी फक्त एवढंच कपाट आवरलं, त्यालाच पूर्ण दिवस गेला, म्हणजे जवळपास पावणे आठ वाजून गेलेत. तर बघा दादांचा फुल ढिगारा होता कपड्यांचा, दादांचाच म्हणते, ह्यांचा फुल ढिगारा होता कपड्यांचा. तर ही ह्यांचे कपडे इथे शंभूचे डेली यूजचे एवढा ठेवलेत आणि बास्केटमध्ये ठेवलेत जे नवीन. आणि खाली माझे काही जीन्सचे पॅन्टी, टॉप आणि काही वन पीस वगैरे तसं खालच्या कप्प्यात. सो आवरल्यानंतर तेवढ्या पुरतं बरं वाटतं. माझा इकडचा कप्पा आहे असंच राहतो बरं का, ह्याच्यात काही चेंज होत नाही.
तर बघा इथं माझ्या आहेत सगळ्या भारीतल्या साड्या ज्या की लग्नात वगैरे घालण्यासारख्या. इथं मध्ये बांगड्यात आणि ह्या साईडला ठेवलं सगळे ब्लाऊज पीस, ब्लाऊज शिवलेले. साड्यांच्यात पण ठेवल्यात, पण काही एक्स्ट्राचे आहेत त्या इथं ठेवल्यात. आणि त्याच्यानंतर इथं आहेत मीडियम रेंजच्या साड्या, ज्या की कोणाच्या बड्डेला, पूजेला वगैरे जाताना छोट्या छोट्या कार्यक्रमांना घालायच्या साड्या. आणि खाली आहेत परकर आणि डेली यूजच्या साड्या. डेली यूजच्या साड्या माझ्याकडे खूप कमी आहेत तशा. सो हे झाले आवरून. बाकी बेडमधलं पण सगळं आवरून झालं फक्त. आणि मी टाकून द्यायला एवढा कपड्यांचा ढीग काढलाय, हे सगळं वेस्टेज आहे, हे सगळे कपडे टाकून देणार आहे. तर बघा एवढं निघालंय. फक्त ही साडी नाही बरं का, ह्याच्या दोन साड्या आहेत ज्या की चांगल्या आहेत, पण इस्त्रीला द्यायचे म्हणून मी तिथं ठेवलं. आणि अजून हे वालं कपाट आणि इथं खाली डेली यूजचे कपडे ते आवरायचे राहिलेत. पण आता खूप झालाय उशीर आणि खूप सारा वेळ गेला, म्हणजे एक एक कापड निवडून त्याची घडी करून व्यवस्थित ठेवण्यात. तर आठ वाजलेत, आता पटकन आवरते आणि आधी मंदिरात जाऊन येते, मग बघू बाकीचं. <laughs> बघा फायनली माझं आवरून झालं, ही वाली साडी वेअर केली आणि आता मी निघाली आहे मंदिरात, कारण खूप सारा उशीर झालाय, वहिनीचं वगैरे सगळ्यांचं आवरून झालंय, मीच राहिली आहे मागं जायची. <laughs> चला हाय करा, दिसले का सगळे? तर बघा आले मंदिरातून आणि खूप वेळचं बाहेरच गप्पा चाललेल्या, आरती वगैरे केली, जे बाहेर बसले बायकांसोबत. ॲक्च्युली मी एवढा वेळ कधीच कुठं थांबत नाही गप्पा मारायला, पण आज होतं सगळे म्हणून गप्पा मारत बसले. तर जवळपास अकरा वाजलेत आणि हे तर काय अजून आलेच नाही तिकडून मंडळातून, आता ते येतील तोपर्यंत बघते. कारण म्हटलं आता अशी पण मी साडी घातली ते एक दोन रील्स काढूनच झोपले असते, कारण परत रोज रोज साडी घालायचं कंटाळा येतो खूप. आवरा साडी म्हणजे कानातलं गळ्यातलं सगळंच येतं ना त्यात. तर आता बसते ह्यांची वाट बघत थोडा वेळ, शंभूला झोपते. शंभूने झोप, उद्याच्याला शंभूच्या स्कूलमध्ये आहे फंक्शन, सो शंभूचं लवकर झोपणं आणि सकाळी फ्रेशमध्ये उठणं खूप सारं गरजेचं आहे बाबा.
मम्मी, मार्स रेड असतो ना?
हम्म हा मार्स रेड असतो बरोबर.
त्यांना विचारा.
हा मार्स रेड असतो का? मार्स म्हणजे मंगळचा ग्रह बनवलाय ह्याला, तर तो रेड असतो का, कारण ह्याला दिला रेड ड्रेस घालायला. तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. <laughs> चला तर सो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि हो भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night,
Bye bye, good night, sweet.
sweet dream पण.